आपल्या महाराष्ट्रात बैलपोळा म्हणजे फक्त सण नाही, तो आपल्या शेतकऱ्याच्या आयुष्याचा उत्सव आहे. वर्षभर खांद्याला खांदा लावून उन्हात पावसात शेत पिकवणाऱ्या बैलांचा मानसन्मानाचा दिवस म्हणजे पोळा. आज गावात सगळीकडे ढोल ताशांचा गजर आहे. बैल सजलेत रंगीबेरंगी कपड्यात, पण खरी सजावट ही त्यांच्या श्रमांची आहे. त्यांच्या डोळ्यात दिसणाऱ्या शांततेत एक वेगळीच ताकद आहे, जी ताकद आपल्या मुलांना शिकवते की मेहनतीला पर्याय नाही. शहरातले मुलं गाड्यात बसून शाळेत जातात, गावातले मुलं मात्र बैलपोळ्याचा सण बघत बघत शिकतात की मेहनतीशिवाय फळ नाही. आपल्या गावच्या मुलांना पुस्तकातली थेरीसोबतच जीवनाची खरी प्रॅक्टिकल्स इथेच शिकायला मिळतात. ज्या बैलाने शेत नांगरलं, पीक उगवलं, त्याचा मान करणे म्हणजे कृतज्ञता. हे धडे गावातले मुलं रोज शिकतात. हीच खरी गावातील शिक्षणाची ताकद आहे. आज बैलपोळ्याच्या निमित्ताने मला एक गोष्ट आठवते. बैल कितीही थकला तरी त्याच्या डोळ्यात हार दिसत नाही, तो पुढं चालतच राहतो. हा धडा आपल्या विद्यार्थ्यांसाठी सोन्यासारखा आहे. गावात शिकणारी मुलं शहरांपेक्षा कमी नाहीत, कारण त्यांच्यात बैलासारखी सहनशीलता, मेहनत आणि चिकाटी आहे. हीच त्यांची खरी ताकद आहे. म्हणून आज बैलपोळ्याच्या या मंगल दिवशी आपण फक्त बैलांना नव्हे, तर आपल्या गावाच्या मेहनतीला, संस्कारांना आणि शिक्षणाच्या शक्तीला मान द्यायचा आहे. गावातील प्रत्येक छोटं मूल ते शहराच्या मुलांपेक्षा मागे नाही, तर मेहनतीत, संस्कारात आणि जिद्दीमध्ये एक पाऊल पुढेच आहे. गाव म्हणजे फक्त शेत नाहीत, गाव म्हणजे भविष्य घडवणारी खरी शाळा आहे आणि बैलपोळा हे त्याचं एक सुंदर उदाहरण आहे. गावचा गुरुजी तुमच्यापर्यंत हीच भावना पोहोचवतोय. सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.